आता आज आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्त महोदय, आमचे सर्व संचालक महोदय, आढावा बैठक संपन्न होते. येत असतानाच आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 52 ला तिथे भेट दिली. शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची पण चांगली कामगिरी आहे. येणाऱ्या काळामध्ये गरीबातल्या गरीब पालकाच्याही विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, हा विभागाचा मानस असणार आहे. आणि इतर माध्यमांच्या पण ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये शाळेच्या त्या फीला पण एक मर्यादा असली पाहिजे. या विषयावर विभाग काम करेल. तुम्ही आता जो उल्लेख केला 10वी 12वीचे परीक्षा, येणाऱ्या परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील या दृष्टिकोनातून विभाग त्याचं कामकाज आणि नियोजन करेल. याचा पूर्ण आराखडा प्रारूप आम्ही तयार केलेला आहे आणि त्या पद्धतीने मंत्रालय पातळीवरनं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल आणि कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील त्या दृष्टिकोनातून विभाग त्याचं नियोजन.
तर मध्यंतरी केंद्राचा एक रिपोर्ट आलेला होता ज्यामध्ये राज्यात आणि देशातल्या काही शाळांमध्ये कम्प्युटर नाहीये, ज्या ठिकाणी कम्प्युटर आहे तिथे इंटरनेटची सेवा नाही अशी परिस्थिती होती. तर राज्यात नेमकी काय परिस्थिती आहे, किती शाळांमध्ये हे कम्प्युटर आहेत किंवा नाहीयेत, अशी काही आकडेवारी घेतली आहे?
मला वाटतं की विभागाचा आढावा आता घेतो आहोत. तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काही ठिकाणी वस्तुस्थिती पण असेल ती स्वीकारू आम्ही. काही ठिकाणी विजेच्या कनेक्शनच्या पण अडीअडचणी आहेत. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शाळा सोलरवर कसं जाईल याही दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही विनंती केलेली आहे.
सर, दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक भरती जी आहे ती केली जाते पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. याआधी पोर्टलच्या वेगवेगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये जी शिक्षकांची भरती होणार आहे ती साधारणतः किती असणार? म्हणजे जिल्ह्यामध्ये 10% ज्या जागा रिक्त आहेत तेवढ्या जागा भरल्या जातील.
याचं पण नियोजन चालू आहे आणि दुसऱ्या टप्प्याची भरतीच्या संदर्भामध्ये सगळी आकडेवारी वगैरे एक 8 दिवसात आम्ही तुमच्या सर्वांच्या समोर ठेवू.
सर, साधारणपणे सीबीएसईचे जे विषय आहेत ते आपण काही SSC मध्ये पण इन्क्लूड करणार होतो विद्यार्थ्यांना अधिक ज्ञान देण्यासाठी. त्याच्या संदर्भात आपण कुठपर्यंत त्या प्रोसेसमध्ये गेलो?
सीबीएसई पॅटर्न मराठीमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये पण नियोजन प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिली वर्गाला आपण ते स्वीकारतो आहोत आणि सीबीएसईचे उदाहरणार्थ इतिहास, त्याच्यामध्ये आपण राज्यव्यापी इतिहासला त्या ठिकाणी प्राधान्य देऊ.
येणारं वर्ष आपले शिक्षक पण त्यांची पण तयारी असली पाहिजे ते शिक्षण ज्ञानदानाच्या संदर्भातली. आणि म्हणून 24-25 हे वर्ष आपला तयारीचं असेल आणि 25-26 पासून तो पॅटर्न दोन टप्प्यांमध्ये आपण लागू करणार आहोत.
परिषदेच्या निमित्ताने जिल्हा परिषदाकडनं मागच्या वेळेला बोगस शाळांसंदर्भात एक मोठी कारवाईचा बडगा उगारला होता, तो कुठेतरी पॉज झालेल्याचं पाहायला मिळतंय, कारण अजूनही काही शाळांवर कारवाई होत नाहीये. अशा शाळांवर आपण पुन्हा एकदा नव्याने कारवाईला सुरुवात करतोय.
पुण्यात तशा शाळांची संख्या जास्त आहे.
भरपूर जास्त आहेत जिल्ह्यातल्या
म्हणजे
बोगस शाळा, बनावट प्रमाणपत्र कागद वापरून तयार केलेल्या ज्या शाळा.
बोगस शाळा.
असल्या जर काही घटना असतील तर निश्चितपणे त्याचं चौकशी केली जाईल आणि जे चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
भंडारा जिल्ह्यामध्ये सर, भंडारा जिल्ह्यामध्ये असा एक प्रकार असा पुढे आला की ज्या नगर परिषदेच्या शाळेत पवनी जे कम्प्युटरचं साहित्य आहे किंवा डिजिटल शिक्षणासाठीचं जे साहित्य आहे ते तर मिळालं नाही, जिथे मिळालं ते धोक्यात पडले. तर अशा संबंधानं डिजिटल शिक्षण
नाही, मी मान्य केलंय ना की कुठे असल्या काही तुम्ही सुरुवातीला जो प्रश्न विचारला त्याच्यात मी मान्य केलं की काही ठिकाणी होऊ शकतं की तुम्ही सांगता ती वस्तुस्थिती असेल ती दुरुस्त करू आम्ही.
शिक्षण संस्थेच्या 801 शिक्षकांचा प्रश्न आहे, अजूनही त्यांना समायोजन केलेलं नाही, तर तोही प्रश्न
बैठका होत नाही.
माननीय न्यायालयामध्ये ती बाब प्रलंबित आहे.
एक दिवस झाले आंदोलन.
या विषयावर विभाग पातळीवर चर्चा एक दोन वेळेस संपन्न झालेली आहे. माननीय न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असल्यामुळे त्याच्यावर विभाग चर्चा करून मार्ग काढेल. माननीय न्यायालयाच्याही निदर्शनास ती बाब आम्ही आणून देऊ.
Yes, thank you.